कर्जत येथील प्राचीन हनुमान मंदिर परिसरातील अतिक्रमण काढण्यास प्रशासनाने आज सुरुवात केली आहे. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कर्जत येथील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणी काही लोक मंदिराचे पावित्र्य नष्ट करत आहेत. तसेच दिवसेंदिवस हे अतिक्रमण वाढवले जात असून यामुळे मंदिर परिसरामध्ये जाण्यासाठी भाविकांना मोठी कसरत करावी लागत आहे. हे अतिक्रमण तात्काळ काढावे या मागणीसाठी शशिकांत बोंगाने यांची पत्नी स्वाती बोंगाने आणि शुभम माने हे 10 दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. अखेर शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात या अतिक्रमण प्रश्नाविषयी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेण्यात आली आणि आमदार संग्राम जगताप यांच्यासह उपोषणकर्ते तसेच कर्जतमधील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, नागरिक यांच्यासह चर्चा करून सोमवारी अतिक्रमण काढण्याची कारवाई करणार असल्याचे लेखी आश्वासन दिले होते. त्यानुसार आज ही कारवाई सुरू करण्यात आली आहे.